इंडिया टीवी न्यूज महाराष्ट्र महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने नवी पेठ मुख्य सह शहरातील दहा मुख्य रस्त्यांवर अतिक्रमण मोहीम लवकरच हाती घेण्यात येणार आहे धारकांना स्पीकर वरून रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन करण्यात येत आहे या मोहिमेची तयारी पूर्ण झाली आहे शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन यांनी दिले होते त्यानुसार अतिक्रमण विभागाने नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी नियोजन केले नगर रचना विभागाच्या वतीने या रस्त्यांची मोजणी केली आहे डीपीआर मध्ये नियोजित रस्ता किती आहे त्यावर किती अतिक्रमण झाले आहे त्याची माहिती अतिक्रमण विभागास दिली आहे नकाशे देखील दिले आहेत त्यानुसार अतिक्रमण विभाग आणि नगर रचना विभाग

अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे